नसती उठा ठेव मोठे होते झाड वाकडे तिथे खेळती दोन माकडे गंमत झाली भारी बाबा गंमत झाली भारी खरखर खरखर सुतार काका का कापित होते एक ओंडका भुरबुर भुरबुर भुसा उडाला माकड मज्जा पाहू लागला निम्मे लाकूड चिरून झाले दुपार होता काम थांबले पाचर ठोकून सुतार गेले खावयास भाकरी माकड टुनकन खाली आले पाचर हलवून काढू लागले शहाने दुसरे त्यास बोलले धोक्याचे हे काम न आपुले पहिले आपुला हट्टन सोडी जोर लावणी पाचर काडी फटी तडके शेपूट तेव्हा माकड हाका मारी सुतार येता दुसरे माकड झाडावरती चढले अति अतिशहाने माकड वेडे उदासवाने बसून ओरडे उटा ठेव ही नसती सारी तर त्याला फटके मारी म्हणून करावा विचार आधी तर कामे सारी गंमत झाली भारी बाबा गंमत झाली भारी अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद